रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच Solapur, बेंगलोर व इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक 5 ऑक्टोबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याचे बाजारभाव आज कमी झालेले आहेत. इंदौर मंडी येथे कांद्याचे भाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर पाहूयात नेमकी आज काय परिस्थिती होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज 337 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5501 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3652 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदे 4350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4551 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कांदा खाद सरासरी 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त 3369 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर निफाड येथे सरासरी कांदे 4370 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 4591 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद चोपडा सरासरी 2701 रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त 3240 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदे 4330 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4570 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 2901 रुपयापासून 4056 रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4526 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंधारसोले ते सरासरी कांदे 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर Solapur येथे आज नवीन माल लोकलमध्ये 500 रुपयापासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकचा कांदा 1500 रुपयापासून 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गरवा माल 4000 रुपये क्विंटलपर्यंत आज Solapur येथे विकला आहे. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज मोठे साईज कांदे 3500 रुपयापासून 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे 3900 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक्स्ट्रा सुपर क्वालिटी कांदे 4100 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, आज इंदौर मंडी येथे 1.5 ते 2 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 95,536 कांदा गोण्यांची आवक आली होती. 600 प्लस गाड्यांची आवक आज होती. तर महाराष्ट्रातील जुने कांदे 3200 रुपयापासून जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर कर्नाटकाच्या 575 प्लस गाड्याची आवक आज 600 गाड्यामध्ये 575 प्लस गाड्याची आवक ही नवीन कांद्याची होती. त्याला बाजारभाव 600 रुपयापासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर अनक्वालिटी कांदे 1000 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.